तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आमच्या चंदन कस्तुरीला सकाळ सकाळ फिरताना पाहून अगदी छान वाटतं.
हा काय
कडाक्याची थंडी तर सुटलेली आहेच, पण यांना काही थंडी बिंडी काय नाही, मस्त अगदी त्यांच्या त्यांच्या धुंदीत फिरत राहतात. आज आमचे हानी साहेब पण बाहेर आलेत, एकटेच येतात, असं वाटतं त्यांना कोणीतरी जोडीदार आणावा, अजून एक दोन ससे घेऊन यावेत. तर पाहू, मिळाल्यास नक्कीच घेऊन येऊ. तर काय होतं ना की आमची जी स्वीटी आहे ती यांच्या मागं लागते, चंदन कस्तुरीच्या पण मागं लागते खूप, हानीबनीच्या पण पाठीमागं लागते. हानीबनी तर बिचारे बिळामध्ये घुसले की ते बाहेरच येत नाही, दोन दोन तीन तीन दिवस त्यांचं बीळ माहिती झालेलं आहे रुद्रला, पाठीमागं तिथं जाऊन बरोबर खा त्यांना जेवण वगैरे टाकतो.
हम्म.
कधीतरी बाहेर येतात ते, एवढ्यात सारखं सारखं येतच नाही. तर आता खूप दिवसात बाहेर आला, नाही तर मग आता बाहेर बिहेर फिरून मस्त येऊ राहिलेत आतमध्ये, ते गेटच्या बाहेर पण जाता येतं, खालनं बीळ केलंय बाहेर जायला. तर मग चला असो, ते त्यांच्या याच्यामध्ये खुश राहिले पाहिजे फक्त, हीच इच्छा आहे. तर ध्रुवच्या स्कूलमध्ये आज शेप बनवून द्यायचे आहेत, ट्रँगल, सर्कल असे शेप शेप डे म्हणे, आणि ते बनवून द्यायचे. तर मग काय करावं असा प्रश्न पडला. मग इडली बनवली आणि त्याचंच असं कट करून देते स्वाती. तर मग आता थंडीच्या दिवसामध्ये इडलीसुद्धा फुगत नाही, थोडासा प्रॉब्लेम येतो, इनो वगैरे टाकल्याच्या नंतर फुगते. तर मग खूप लेट भिजायला घातलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही फुगली नाही. पण चला, स्पॉन्जी आणि सॉफ्ट आहे आतून इनो टाकल्याच्या नंतर. इनो टाकला की छान अशी इडली फुलते. आणि शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये आपण रवा आणि दही एकत्र करून जर इडली केली इनो टाकून तर ती टेस्टी पण लागते, वेट लॉससाठी पण चांगली आहे आणि मेन मीन्स फुलते सुद्धा, स्पॉन्जी पण होते. पण काय आहे की आमच्या आर्यनला ना ती इडली आवडत नाही, तांदळाची आणि डाळीचीच इडली आवडते. खाण्याच्या अगोदरच विचारणार कसली आहे, डाळीची आणि तांदळाची आहे की रव्याची आहे. रव्याची असली की अजिबात खात नाही, तो पण खात नाही, रुद्र पण खात नाही. त्याच्यामुळे मुलांसाठी काय आहे की स्पेशल डाळीचीच बनवावी लागते, तांदळाची आणि डाळीची.
तर चला सकाळ सकाळ काम आवरलंय आणि आलो इकडं रानात. मग आता वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि म्हणलं चला सकाळ सकाळ कोथिंबीर घेऊन यावा ताजी ताजी, कारण कोथिंबीरची वडी भरपूर दिवस झाले खाल्ली नाही आणि आठवण झाली आता सगळ्यांनाच. पोरं पण रात्री म्हणत होते मम्मी कोथिंबीरची वडी कर. रात्री एक दोन जोड्या दाजींनी आणलेल्या कोथिंबीरीच्या, पण दिसल्या पोरांना, पोरं म्हणले रुद्र तर आमचा लय शौकीन आहे खाण्यात, लगेच म्हणला की मम्मी कोथिंबीरची वडी. म्हणलं चला आज सकाळीच रानात जाऊ आपण.
पण त्याच्यापेक्षा आहे ना फ्रेश शेतातून तोडून आणलेले त्याची एक टेस्ट वेगळी आणि ती खाण्याची मजा पण वेगळी. असं आणून मार्केटमधून फ्रीजमध्ये ठेवायचं, ती मार्केटमधली एक दिवस अगोदर तोडलेली असते. तर म्हणजे असा थोडा अनुभव आलेला आहे की ताजी ताजी आणून जर लगेच केली ना त्याची टेस्ट छानच लागते. तर इथं रस्त्यामध्ये येताना आहे ना, म्हणजे यांच्या इथं यांच्या इथे आलो ना आम्ही दीदीच्या इथं, तर दोन नारळ दिसले. ते सांगता येतं मामा की ते नारळ देवापुढचे जे पाणी रोज रोज बदलायचे ते तांब्यात आलेले जे नारळ आहे, ज्या नारळाला कोंब येतो, तर ते आणून त्यांनी लावलेले आहेत.
म्हणजे मला हे म्हणायचंय की आपण बघा देवाऱ्यामध्ये कळस ठेवतो, म्हणजे कुलदेवतेचा कळस ठेवतो, तर त्या कळसामध्ये बघा कंटिन्यू आपल्या पाणी असतंच ना.
हा
तर बऱ्याच ताईंचा अनुभव असेल तसं, तर आमच्या घरामध्ये पण एकदा दोनदा कोंब आलेला आहे, पण जसं की मी ते पाण्यात सोडून दिलं, असं काही विशेष माहिती नाही.
हा
पण त्यांनी जसं की नारळाला कोंब आलेली होती पहा, तर ते कोंब हा
म्हणजे इथं आलो आम्ही आणि म्हणलं हे जा नारळाची जात कोणती, याला एवढे नारळ कसे आहेत, म्हणजे एकदम कोकणात गेल्या हा कोकणात गेल्याची फिलिंग येते.
हा ते म्हणले सात आठशे नारळ निघले असते डायरेक्ट.
म्हणलं एवढे नारळ फक्त कोकणातल्या झाडाला पाहिजे. तर तर मग त्यांनी ती स्टोरी सांगितली की देवाच्या जे कळशातला नारळ आहे कोंब आलेला, तो आणून इथं लावलेला आहे म्हणले आम्ही दोन तीन झाडं.
हा हा म्हणजे ते नारळ फक्त त्यांनी आणला आणि मातीत रोवून दिला. आणि ते हे पण सांगतात ते की ते ज्यावेळेस तिकडे राहत होते सिटीमध्ये, तर त्यावेळेस शेजारी पाजाऱ्यां पण सगळे म्हणायचे की आमचे पण नारळ कोंब आलेले घेऊन जा. मग ते तिकडून आणून इकडं गावाकडे आणून लावून दिले त्यांनी. पहा नारळ बघा, नारळ झाले. मला तर विशेष वाटलं बघा, कोंब आलेला नारळाचं झाड आज एवढं मोठं झालंय आणि त्याला अनलिमिटेड नारळ येतंय म्हणल्यावर विशेष आहे. हे पहा
माझी नजर पडली, म्हणलं एवढं नारळ कसं काय आलं या झाडाला, कुठलं आहे नेमकं, बॅक कॅमेरा दाखव ना.
बघ ना, अगो बाई, घड तर घडच आहे.
म्हणजे सात आठशे नारळ काढलेत पण त्यांनी छोटे छोटे.
तर हे पहा काढलेत आणि तरी सुद्धा परत एवढे नारळ आहेत म्हणल्यावर विशेष आहे. म्हणजे एवढूशा नारळाची लीला पहा किती मोठी आहे ही, आणि ते पण झाड आहे पलीकडं.
आणि तिकडं पण बघ ना त्या पण झाडाला.
तर चांगली आयडिया भेटली, ती आयडिया भेटली मस्तपैकी. आता आम्ही पण काय करू, कोंब आला ना लावूनच देऊ. तसं काय आपल्याकडं नारळाच्या झाडाची काही कमी नाही, पण
पण तुम्ही पण तुमच्याकडे जर जागा असेल आणि तुमच्या घरात कलशाला जर कोंब आला तर नक्कीच राहून द्या, चेन पाण्याची थोडी काळजी घ्या, नक्की येते. पहा यांनी लावले तीन चार झाडं आहेत यांच्या इथे.
हा बघ ना काय मोठाले झालेत शिवाय. तर चला, लय फळ आहे
हा आणि मेन मीन्स फळ किती आहे ग त्याला, म्हणजे जे आपण नर्सरीतून आणून लावतो त्याला पण इतकं फळ नाही. एवढं आमच्या जुन्या घरी होते ना त्याला एवढं येत नव्हतं, आम्ही विकत घेऊन लावले होते ते काहीतरी चारशे चारशे रुपयाची तीन झाडं, पण त्याला सुद्धा इतकं फळ येत नव्हतं, याला फारच आहे.
याला इतका आलंय म्हणजे आनंद किती आहे.
चल आपली नजर लागायची झाडाला त्या.
हा तेवढं म्हणजे आनंद याच्यात आहे की बा कोम कोम आलेल्या नारळाचं आज एवढं मोठं झाड झालंय म्हणल्यावर त्या त्याच मला लय आनंद वाटतोय, हाय का नाही का? बघा हिरवगार सगळं शेत, मस्त थंड थंड गार पाणी दिलेलं आहे सगळं.
पपईचा कोणता प्रकार आहे हा दीदी? पपईचा कोणता आहे? पपईचा कोणता प्रकार आहे? अशीच लावलेली आहे का?
<laughs> आशिष
हा हे पण बघा किती मस्त याला पपया पूर्ण सगळीकडनं.
हा हे पण बघा बिया टाकलेलं, हे खेडेगावातलं हेच फायदा आहे.
शेतकऱ्याचा हा फायदा आहे, कुठून बी नाही काय नाही, खाल्लं तिथं फेकायचं तेच उगतं शेतामध्ये.
आपलं पण आलेलं आहे ना खालच्या घरी याचा.
हा नाही मला काय आवडते
हा टमाटे घ्या, टमाटे घ्या, आमच्या इथं पण आहेत की झाड दोन चार.
पण एवढे नाही येत त्याला.
हा
चटणी चटणी खूप छान होती. हा, कच्च्याची भारी होती.
कच्च्या टोमॅटो चटणी. सागाची झाडं बघा कडाकडाने लावलेत. हे इकडं लय पाहायला भेटतात बाई, पंजाब त्या साईडला लय झाड आहेत बाई हे.
हा, आप- सगळेच कुठून आणते न घरचं? आपलं आहे नशीब, आपल्याला भेटत आहे, पण सिटीतले लोक कुठून आणणार बिचारे, असं होतं ना.
बिना फवाराच्या कशालाच फवारा नाही.
याला कशालाच नाही ना फवारा.
हा बघा ना,
फ्लावर कोबी कशालाच नाही.
आम्ही पण लावलेत आता खालच्या घरी किचन गार्डन मध्ये, आता पाहू. पण मस्तच नाही, याची टेस्ट लय भारी लागती बाई घरचं ते घरचं.
ए, पण ब- त्याची फ्लोअर येते का हो?
आता हे बिना
हे काय
बिना फवाऱ्याची
फवारा आहे. हो फ्लावर
गड्डा गड्डा बघा किती छान कोबीचा.
आम्ही लावली होती, आमची अशी किडे लागले, काय माहित काय झालं.
नाही नाही, याला कुठं
आणि इकडे सगळी मेथी, मला असं वाटतं ही यांनी ना- नांगरवली काय वाफ्यानी, माझी सारखी कस काय टाकली सगळी मेथी.
वडली देवा ट्रॅक्टरनी.
अशी खुरप्यानी ट्रॅक्टरनी केली का?
हा तेच मी म्हणलं, तशी फेकल्यावर कशी पण उगली असती ना सगळी. आणि इकडे सगळी कोथंबीरच कोथंबीर. तर पहा शेतातलं वातावरण किती छान आहे, यालाच म्हणतात काळे काळी माती, निळं पाणी, हिरवं शिवार, सगळं हिरवं हिरवच. आणि आता पाणी दिलेलं आहे, पण आता जरा एवढा काय चिखल नाही, जरा व- वापसा झाला आहे का नाही वरंब्यावर ये.
येऊ का याच्याहून येऊ?
हे बघा ताजी ताजी कोथंबीर आणि वास तर इतका भारी येतोय ना गावरान कोथंबीरीचा, लईच म्हणजे मस्तच एकदम.
पहिलेच वासले छान सुटलं. गावरानच आहे ना ही?
बघा ना हिरवी हिरवी गार एकदम. आता याच्या कोथिंबीरच्या वड्या काय भारी होत्या आणि बघ बरं. आता ही सगळी उपटायला आलेली ही कोथंबीर. आता सगळ्याच इकडं मावशींचं आणि काकाचं जुड्या बांधण्याचं काम चाललेलं आहे. आता हे सगळी मार्केटलाच नेतात डायरेक्ट ना. हम्म. आता दोन तीन दोन दिवस लागतील सगळी उपटायला एवढी. हम्म. चला पटापटा घेतो आता उपटून, कारण सकाळ सकाळ मस्त झाले पाहिजे. काय कोवळी लुसलुशीत आहे एकदम, तडातड तुटतीये.
वास बघ ना किती छान.
हा ना बाई ताई लईच भारी कोथिंबीर बाई.
हा
मला आज झाले काही म्हण बाई, मला आज झालं आता कधी वाड्या होत्या आणि कधी काय मी <laughs> म्हणजे कोथिंबीरीचा वासच एवढा भारी सुटलाय तर वड्या झाल्या कसं किती भारी लागते आणि सांग.
हा हम्म हम्म
हा गावरानी त्याच्यामुळेच ना आपण काय करू, बऱ्याच करून मावशींना पार्सल करू इकडं.
मावशी नाही बाई, आत्या आहेत त्या.
हा आत्या आत्या
ही बांधा
मग आता फोटो आणतो हिरवा हिरवा गार दिसन असं मस्त किती कोण.
हा
स्टार्टिंगला क्लिपा घेऊन ठेव. हम्म
हा, थवेचे थवेच असते त्यांची.
बघा कोथिंबीर किती घेतली, बापरे बापरे. आता याच्या मस्त वाड्या होत्या. आणि त्याच्यानंतर टोमॅटो बघा, आता कच्च्या टोमॅटोची भाजी छान लागते म्हणतात ना.
हा, आते म्हणल्या कच्च्या टोमॅटोची चटणी छान लागते, रेसिपी पण सांगितली. तर अं, छान अशी कच्च्या टोमॅटोची चटणी तुमच्या बरोबर नक्की शेअर करू.
हम्म मावशींची रेसिपी आत्यांची
मला नव्हतं माहिती कच्च्या टोमॅटोची चटणीची रेसिपी, ऐकली होती पण काही ट्राय नव्हती केली. त्यांना विचारली, आता आता करू ट्राय, है ना.
आता करू आपण. हम्म
ए, याच्या पानांची पण भाजी होती बरं का आता.
हा तेच मला म्हणायचं, पानांची पण.
उडीसाला लोक खातात याच्या पानांची भाजी.
हे बघा.
ताजा ताजा गड्डा मस्त पैकी.
फिरलेले आहे, मला काय माहित.
वा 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 वा.
फ्लावरच्या पानांची भाजी उडीसामध्ये खातात, त्याच्यामध्ये बटाटा टाकून मला असं वाटतं ट्राय करावा काय ना आपण पण.
हम्म पानं पण कवळी आहेत.
ने
उकडलेला बटाटा का कापून आहे ना करतात.
हे बघा मस्त.
न्यायचे का तुम्हाला? बटाट्याचं झाड आहे ते.
ते बटाटा लावलेला आहे का आपोआप आला?
हा लावले, आत्ता लावले आपण आपला.
किती लावले तर
हे चार पाच
हे काही उगले तिथं म्हणजे.
मग ते एका याला किती झाड निघ बटाटे निघतील?
त्याला मस्त निघत एवढे मोठे.
खरं काय
अगं भुईमुगाच्या शेंगा कशा येतात ताई, खाली
हा तसं तसं
मी बटाटे नाही बघितले बरं का अजून.
गुच्छेचे गुच्छे,
तसं बटाट्याला कोंब आला ना, ते नेमकं कोंबावर कापायचं, पुडी करायच्या आणि ठिकठिकाणी लावून द्यायचं.
हा हा हा
काय तिथे एक आहे
म्हणजे एका बटाट्याची
पण तो बटाटा खाली
तसं पलीकडे एक आहे.
फोडी करून.
जमिनीत कसा आलेला मी नाही बघितलेला कधी.
अगं यांनी लावलं होतं किचन गार्डन मध्ये, कोंब आले ना बटाट्याला, कोंब येतात बघ छोटे छोटे.
पुरायचा आणि उगवतो
तिच्या
हा बटाट्याला कोंब आले ना, जिथे जिथे कोंब आहे ना तेवढा तुकडा म्हणजे पीस करायचे आणि ते कोंब त्याच्यावर म्हणजे कोमावर कापायचे, पीस करायचे आणि ते
तेवढं राईट त्याच्यावर कापायचं कापायचं असं.
मग गुच्छाने येतात का?
को असं हा येते.
हा काय
हा ना,
हा फक्त ते कोंब असला पाहिजे प्रत्येक फुडीला, तर खाली गुच्छेचे गुच्छे येतात त्याचे, ते भुईमुगाच्या शेंगांसारखे.
हम्म हा कोंब पाहिजे. बरे कोबी घ्यायची तुम्हाला, हे न्यायची तुम्हाला पानं करायला.
कोबी घ्या वहिनी एक.
फ्लावरचा गड्डा एक घेतलाय, त्याच्याबरोबर कोबीचा पण बघा, नुसता हात फिरवला तरी पण एकदम हिरवा हिरवागार फ्रेश कोबी आहे बघा.
बघ ना पुढं त्याला काही रोग नाही, राग नाही, काहीच नाही, ताजं ताजं विदाऊट केमिकलच नाही फवाऱ्याचं.
काहीच नाही काहीच नाही. चला आता.
काय तोडलंय तुम्ही ते?
पहा बघा आता असं शेतात गेलं का डायरेक्ट पिशव्याचे पिशव्याच घरी येतात बघा आता हे टोमॅटो.
पपया, गावरान पपई गोड जे झाड दाखवलं ना त्याच्या पपया आहेत बरं का ह्या.
हम्म
किती आले होते त्याला, आता याला डोळे पडलेले आहेत पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्यावर किंवा कपड्यामध्ये छान अशा पिकणार आहेत त्या.
हम्म इकडं कोथिंबीर, फोन वाजतोय.
फोन बघ
पहा घरी आल्याच्या नंतर मस्तपैकी कोथिंबीर निसलीये आणि त्याच्यानंतर आता लगेच वड्या करायला घेतलं. म्हणलं फ्रीजमध्ये ठेवायलाच नको का गं ताई, म्हणलं फ्रीजमध्ये ठेवलं ना ठेवलं का लगेच भाज्यांचं म्हणजे चवच बदलून जाते, काय होतं काय माहिती.
हम्म.
मग त्याच्यामुळे म्हणलं ठेवायलाच नका, लगेच करून टाकू आपण. तर आता ताई ते निसून कापायचं काम चाललंय सगळं बरंच.
तर ही कोथिंबीर वडी ना तुम्ही जंगल विला रेसिपीच्या चॅनलवर पण मला वाटतं चार पाच सहा महिन्यापूर्वी पाहिली असेल आणि बऱ्याच त्यांनी ट्राय पण केली असेल. पण चला आज बनवायचीच आहे तर तुमच्याशी शेअर करते आणि आज योग्य प्रमाणात करते म्हणजे कुणाची चुकणार नाही, एकदम परफेक्ट होईल पहिल्या वेळेस जरी करत असाल तर. तर इथं पहा मी एक काचेची वाटी घेतली आहे आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे ही बनवायची, कारण म्हणजे डायरेक्ट याच्यामध्ये आपण बेसन पीठ वगैरे मिक्स करून बनवणार आहोत, डायरेक्ट म्हणजे उकड न करता. तर इथं पहा ह्या बाउलने ना मी घट्ट दाबून ना तीन वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. आता खरं तर आहे ना ही कोथिंबीर थोडीशी ओलावा नको होता याच्यामध्ये, पण आता मला अर्जंट बनवायची आहे त्याच्यामुळे मी घेतली आहे. तर तीन वाट्या कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली इथं. तर कोथिंबीर आहे ना बारीकच चिरून घ्यायची आणि शक्यतो पानं पानच घ्यायची. काय होतं आपण मोठी मोठी घेतली ना की आपल्याला कट करताना ज्यावेळेस आपण तिचं म्हणजे कुणी रोल करतं, कुणी चौकोनी बनवतं, तर ते कट करताना व्यवस्थित तिची पीस पडत नाही. दुसरी एक गोष्ट काय होती की खाताना पण ती टचटच लागते थोडीशी अशी काड्या असल्याच्या नंतर, त्याच्यामुळे होता होईल तेवढी कवळी कोथिंबीर घेण्याचा प्रयत्न करायचा जेव्हा पण आपण कोथिंबीर वडी बनवतो. आणि निसताना फक्त पान पान घ्यायचं, काड्या जितक्या होता होईल तेवढ्या कमी घ्यायच्या. आता थोडाफार तर येतातच त्याच्यामध्ये, पण शक्यतो जितकं होता होईल तेवढं निसायची जर काळजी घेतली ना की कोथिंबीर वडी छानच होते. बघा परफेक्ट माझ्या तीन बाउल भरणारे अंदाज एकदम परफेक्ट आहे.
तर काड्यांमध्ये पण खरं तर काड्यांमध्ये जास्त हे असतं, तसं आम्ही काड्या तर ठेव ठेवत असतो, कारण मग काळ्या मसाल्याच्या भाज्या काही करायच्या ठरल्या ना ते काड्या त्याच्यामध्ये वाटून टाकल्या का टेस्ट एकदम भारी लागते.
हम्म, आपला सिक्रेट मसाला बनवून ठेवत असतो आम्ही, एवढ्यात नाही बनवला बरं का.
हम्म.
सिक्रेट मसाला बनवला की दोन दोन चमचे तो पातळ भाज्यांमध्ये टाकला की काम झालं. मग दुसरा म्हणजे घाईच्या कामाला. आता चांगले दीड दोन महिने झाले बनवलाच नाही तो. आता थंडी सुरू झाली आहे पुन्हा, थंडीमध्ये कसं जास्त दिवस टिकतो तो, एखाद दिवशी बनवूयात परत.
हम्म.
तर चला परफेक्ट इथं तीन वाट्या कोथिंबीर बारीक कापून मी घेतलेली आहे.
तर त्याच्यानंतर बघा दोन चमचे जिरे घेतले इथं, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, कारण तिखट कमी तिखट जास्त तिखट त्याच्या याच्यावर तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. आणि इथं लसणाच्या दोन कळ्या घेतल्यात की त्याच्या चांगल्या वीस पंचवीस पाकळ्या घेतल्यात. आता हे मिक्सरमध्ये सगळं गावरान लसूण आहे हा बारीक करून घ्यायचं सगळं.
आता तीन वाट्या इथं बेसन पीठ घेतलं, तीन वाट्या इथं कोथिंबीर घेतली होती, दीड वाटी याला मी बेसन पीठ घेणार आहे, कारण थोडीशी जास्तच बनवायची घरात सगळ्यांनाच आवडते.
हा तीनास दीड असं माप घ्या, म्हणजे कसं वाट्याने घेतलं तुम्ही छोट्या वाट्याने तरी पण जमणार.
आता मी अंदाज पंचे पण बनवते बरं का, पण मग आता प्रमाण व्यवस्थित सांगायचं म्हणल्याच्या नंतर. तर पहा दीड वाटी इथं बेसन पीठ झालंय. आता यामध्ये अर्धा चमचाभर मी हळद घालून घेते, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. तर आता याच्यामध्ये ना पाणी घालून आपल्याला पातळ मिश्रण बनवून घ्यायचंय, म्हणजे थोडक्यात ह्या ज्या गाठी आहेत ह्या सगळ्या फोडून घेते मी. तर जसं लागन तसं पाणी मी याच्यामध्ये ओतते. पातळ मिश्रण बनवायचे, जास्त घट्ट नाही. हे पहा अशा पद्धतीचं पातळ मिश्रण मी बनवले, सगळ्या गाठी फोडून घेतल्यात. याच्यामध्ये आता एक चमचाभर मी ओवा हातावरती थोडासा कुस्करून टाकते. तर कढईमध्ये ना तीन ते चार चमचे तेल टाकले मी, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर, त्याच्यामध्ये आता जिरे, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकून घेते. छान असा लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत एक तीन ते चार मिनिटं बारीक गॅसवरती लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी परतते. त्यामध्ये ना तीन वाट्याची बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ना ती मी टाकते.
तर अगदी म्हणजे प्रवासामध्ये सुद्धा ही कोथिंबीर वडी राहू शकते दोन ते तीन दिवस आरामशीर राहणार. मी मिक्स करून घेतलेले आहे. थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकले, कारण कोथिंबीरीला थोडंसं एक चार ते पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं, कारण मीठ अगोदर याच्यामध्ये पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एक अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी मीठ टाकले. झाकण ठेवून आपल्याला अर्धी झाकण ठेवून आपल्याला आहे ना एक चार ते पाच मिनिटं कोथिंबीरीला शिजवून घ्यायचं.
तिकडं तोपर्यंत कोथिंबीर शिजतीये तोपर्यंत यांच्याकडून काहीतरी आपण शिकूयात. तसं तर आम्ही दोघी जणी रोजच किचन मध्ये शिकतो यांच्याकडून. वाईट बोलायचं नाही, वाईट पाहायचं नाही, वाईट ऐकायचं नाही आणि परत वाईट ऐकायचंच नाही. दोन्ही सेमच आहे. त्याच्यातली दोन पेर आहेत मला असं वाटतं, हे दोन सेम इकडे आले आणि दोन सेम तिकडे गेले.
नाही, तो एक आहे ना, तो ट्रे होता ना त्याच्यावर पडलेला आहे, म्हणजे तो निघला आणि मग मी तो इथं ठेवून दिला यांच्या जोडीत.
हा
म्हणलं एकटा चांगला नव्हता दिसत तिथं, म्हणून मी ठेवला.
<laughs> टकले. <laughs>
तर पहा कोथिंबीर आपली म्हणजे निम्मी झाली आहे आणि छान अशी शिजली अर्धी. त्याच्यामध्ये आता मी काय करणार आहे, हे सगळं जे बॅटर आपण कालवून ठेवलं होतं हे टाकून घेणार आहे थोडं थोडं करून. तर गुठळ्या नाही झाल्या पाहिजे याची आपण काळजी घ्यायची व्यवस्थित.
बेसन सारखं थोडं थोडं टाकून.
हम्म तर कुणी कुणी डायरेक्ट पण करतात, पण ही एक पद्धत छान आहे कोथिंबीर वडी बनवायची. टेस्टलाही खूप छान लागते, एकदा ट्राय करून पहा. मला असं वाटतं मागच्या वेळेस बघितल्यावर बऱ्याच ताईंनी ट्राय पण केली, ती कमेंट्स पण आलत्या. तर ज्या ताईंनी नाही केली किंवा तो व्हिडिओ पाहिला नाही, मिस झाला, तर आजचा व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान लागते, दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर सगळं बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकलंय. गॅस थोडासा मोठाच करणार आहे मी आता आणि पटपट याला हटून घेणार आहे असं. तर इथं काही काजू घेतलेले आहेत मी छोटे छोटे कट करून, ऑप्शनल आहे, पण मला ना काजूची टेस्ट म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. कोथिंबीर वडीमध्ये दाताखाली आल्याच्या नंतर छान लागते. आणि शेंगदाण्याचा कूट पण याच्यामध्ये करून टाकू शकता जाडसर, ज्याला आवडते ते नक्की ट्राय करून पहा. ज्यांनी कधी म्हणजे कोथिंबीर वडी केली आणि त्याच्यामध्ये काजू किंवा शेंगदाणे कधी टाकलेले नाही, एकदा ट्राय करून पहा, आवडल्यास मग छानच आहे, हे की नाही. तर मिश्रण आपलं घट्टसर होत चालले. आता मी गॅ गॅस बारीक केलाय आणि याच्यावरती झाकण ठेवून छान असा असा गोळा होईपर्यंत याला शिजू देणार आहे. तर इथं पहा एक सात ते आठ मिनिटानंतर मी झाकण खोललंय, पण अजून थोडंसं मला असं पाणी असल्यासारखं म्हणजे असं कचकच वाजतंय, थोडासा ओलसर थोडासा ओलसरपणा जाणवतोय. तर आणखी पाच मिनिटं झाकण ठेवून याला मी शिजू देणार आहे. तर इथं पहा छान असं आपलं कोथिंबीर वडीचं हे जे मिश्रण आहे ते शिजलंय. एका ताटाला इथं आहे ना मी तेल लावून घेते व्यवस्थित, याच्यामध्ये आपण वडी थापून घेणार आहोत. तर इथं पहा ताटामध्ये मी ना कोथिंबीरचं सगळं मिश्रण टाकून घेतलं. आता हे खूप गरम आहे, चमच्याच्या सहाय्याने ह्या उलटण्याच्या सहाय्याने जितकं थापता येईल तितकं थापून घेते. थोडासा पाण्याचा हात लावून जरी थापलं तरी पण हरकत नाही. थोडंसं साईडला पाणी घेते, किंवा कारण हाताशिवाय ना मजा नाही कुठल्याही गोष्टीला आणि काम पटपट होत पण नाही. वाटीत थोडंसं पाणी घेऊन व्यवस्थित वड्या थापून घेते.
इथं पहा व्यवस्थित मी थोडा थोडा पाण्याचा हात लावून छान असं हे मिश्रण थापून घेतलंय. कडा छान दाबते, कारण काय होतं कडाचा शक्यतो भुगा होतो. तर ताटामध्ये ना व्यवस्थित अशी पहा सेट व्हायला मी हे मिश्रण ठेवलंय. आता एक अर्धा तास मी आहे ना याला असंच थंड होऊ देणार आहे आणि त्याच्यानंतर याच्या वड्या कापायला घेणार आहे.
तर इथे पहा ताईंनो, कोथिंबीर वडीचं मिश्रण आपलं मस्त असं सेट झालेलं आहे. चांगलं दोन तास ठेवलं होतं मी, तोपर्यंत बाकीचे कामं केले. बाकीचे कामं कुठले, सध्या साड्यांच्या ऑर्डर खूप चाललेल्या आहेत आणि मग स्टाफला थोडीशी मदत करावी लागते. फ्री टायमामध्ये आम्ही सुद्धा मदत करतो जाऊन, म्हणजे ज्यावेळेस होईल त्यावेळेस पॉसिबल. तसं रोज नाही जात कारण रोज एवढा वेळ नसतोच, पण आज म्हटलं चला आहे वेळ तर जाऊन यावं. तर मस्त असं मिश्रण मस्त पलटी करून घेतले पहा चॉपिंग बोर्डवरती आणि सुरीच्या सहाय्याने कट करून घेते. काय होतं की व्यवस्थित छोटी छोटी अगदी पानं पानं कोथिंबीर आपण निसली ना की कटिंग करायला प्रॉब्लेम होत नाही, त्याचे असे धागे धागे निघत नाही. जर जास्त मोठ्या मोठ्या काड्या आपण ठेवल्या ना तर काय होतं की कटिंग करायला थोडासा प्रॉब्लेम येतो, असं त्याच्यात ना असे ते जे देठं असतात ना ते निघतात, शेप व्यवस्थित येत नाही, दिसायला छान दिसत नाही. त्याच्यामुळं काय आहे की शक्यतो थोडासा पेशन्सफुली थोडासा टाईम लावून घरामध्ये आजी वगैरे कोणी असले वयस्कर माणसं तर त्यांच्याकडे निसायला द्यायची. आम्ही तसंच करत असतो, अक्कांकडे देतो, पण अक्काचं काय कधी करतात कधी कंटाळा आला तर घेऊन टाकतात. तर आज रोशनीने आणि मी जवळजवळ अर्धा तास बसून एवढी ही सगळी कोथिंबीर पान पान निवडून निसून काढली होती. काय तशी निसायची म्हणलं ना की दहा मिनिटात होते देठासहित, पण पान पान निवडून काढायचं म्हणलं ना की खूप टाइम लागतो तिला निसायला, कारण एक एक पानच तोडून घ्यावं लागतं आपल्याला कोथिंबीर वडीला. तर छान अशा मस्त वड्या मस्त झाल्यात आणि आता मी याला मस्त असं तळून घेते. तर हावरीसुद्धा लावू शकता, पण आता संपली होती हावरी म्हणून मी नाही टाकली, नाही तर हावरी मी बॅटर जे आपण बेसन पीठ वगैरे कालून सगळं टाकलं ना तिथंच टाकते. कुणी कुणी वरून पण थापतात, म्हणजे वरून थापली तरी होते, कधी नाही लक्षात राहिली तरी पण ती तेलात सुटल्या जाते आणि बॅटरमध्ये थोडीशी टाकली तरी होते. दोन्हीपैकी काही करू शकता, पण हावरीची टेस्ट छान लागते, दिसायलाही सुंदर दिसते. पण आता नव्हती, ऑप्शन नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. तर काजू टाकून पहा, नक्की एकदा ट्राय करून पहा. तर मस्त अशा कुरकुरीत लालसर होईपर्यंत बारीक गॅसवरती वड्या मी तळून घेते. काय बारीक गॅसवरती तळल्या ना की आतपर्यंत शिजतात. तर ताईंना आवाजावरनं कळत असेल किती छान अशी कुरकुरीत आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. आणि जसं की मी सांगितलं खूप प्रमाणात बनवल्यात आम्ही. तर आता काय आहे, जितक्या लागतील तितक्या मस्त अशा कुरकुरीत तळून घेतल्यात आणि बाकीच्या मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आता ही वडी ना आठ दिवस मस्त फ्रीजमध्ये राहू शकते, जशा लागतील तशा दहा दहा पंधरा पंधरा घेऊन गरम गरम जरी तळल्या ना तरी छान लागतात. तर जेव्हा पण असे जास्त प्रमाणात कोथिंबीर असते ना आम्ही खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवत असतो आणि मग फ्रीजमध्ये घालायच्या, जशा लागतील तशा तळून काढायच्या, जशा खाऊ वाटन तसं. आठ पंधरा दिवस तर याला काहीही होणार नाही, फ्रीज कंटिन्यू चालू असल्याच्या नंतर टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही. खूप छान लागती, मस्त अशी रेसिपी आहे. एकदा बनवून ठेवलं फ्रीजमध्ये की कधी पण आपण घेऊन याला तळून खाऊ शकतो.
तर मस्त अशा कोथिंबीरच्या सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत, ज जितक्या लागतील तितक्या, आणि गरम गरमच घरांना सगळ्यांना दिल्यात, घरामध्ये सगळ्यांना दिलेल्या आहेत. लकीली हे सुद्धा कामानिमित्त म्हणजे बाहेर गेलते, येत नाहीत घरी एकदा गेल्याच्या नंतर, पण ते पण आलते. मग त्यांनी पण गरम गरम खाल्ल्या आणि सगळ्यांनीच, बाबांनी, अक्का तर नाही येत, अक्का थोड्याशा दोन दिवस आमच्या ताईंकडे गेलेल्या आहेत. स्वातीने आणि मी तर बनवता बनवताच खाल्ल्या, कारण खूप आवडतात आम्हाला ह्या आणि केल्याच्या नंतर कंट्रोल होत नाही. तर चला छान अशा तयार आहेत वड्या. आता इथं निम्म्याच्या आर वरती तर सगळ्यांना पार्सल पण झाल्यात घरामध्ये गरम गरमच. तर ज्या ताई ही रेसिपी बनवतात अशा पद्धतीने त्यांच्यासाठी ओके, पण ज्या ताईंनी नसन बनवली किंवा पहिल्यांदा पाहत असतील तर आता कोथिंबीरचा सीझन आहे, कोथिंबीर मला असं वाटतं थोडीशी स्वस्त पण झाली असेल आता, कारण थंडीमध्ये सगळा हिरवा भाजीपाला बराचसा निघतो आणि थंडीमध्येच आपल्याला खायला चान्स असतो आणि तेव्हाच तो स्वस्त असतो. तर एकदा ना प्लीज ट्राय करून पाहता ह्या पद्धतीने. एकदा तुम्ही जर ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी ट्राय केली ना, दुसऱ्या कोणत्याच पद्धतीने तुम्ही बनवणार नाहीत, इतकी छान आणि टेस्टी मस्त लागते. तर चला आज ना ही जी आमची ग्रास होती ह्याची कटिंग करायची होती. काय आहे की मध्ये व्यवस्थित राहते पण साईड साईडने ना थोडेसे असे झुपके झुपके झालते आणि ते व्यवस्थित दिसत नव्हतं. एक साईडला थोडीशी अशी वाळल्यागत पण झालते. तर कटिंग केल्याच्या नंतर छान अशी फुटल. आता थंडीमध्ये काय आहे की झाडं मस्त असे फुटतात, ग्रास झालं, बरेचसे झाडं, काही काही झाडं असे असतात त्याला फुलं सुद्धा थंडीमध्येच येतात. थंडीमध्ये थोडासा त्यांचा मेंटेनन्स करणं गरजेचं असतं, कारण ते खूप सुंदर दिसतात तेवढ्या कालावधीमध्ये. तर मग एक आठ दिवसापासून चाललं होतं ग्रासची कटिंग करायची. फायनली मग ते आज आले. जसं की नर्सरीवाले जे भाऊ आहेत त्यांच्याकडनंच लोकं येतात. तर मग सगळ्या गार्डनची कटिंग करून घ्यावं म्हटलं आज. बाकीच्या झाडांची पण पहा, बाकीच्या झाडांना पण खतं वगैरे टाकले. आता खतं दिल्याच्या नंतर रात्रीची लाईट आहे, मग त्याला पाणी सोडता येईल. पण आता पहिले म्हणलं व्यवस्थितच म्हणजे याला कट केल्याच्या नंतर ते छान पण दिसतं दिसायला. थोडीशी वाळल्यागत पण झाली ती, काय झालं काय माहिती, मला असं वाटतं थोडासा एरिया मारावा मारावा लागणार आहे तिला. त्याची तर कटिंग केल्याच्या नंतर मला असं वाटतं आता ती फुटणार आहे छानपैकी. तर आज ना आपली सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण दोन लाख कंप्लीट झालेली आहे आणि तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो की सगळ्यांचा असंच प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट असू द्या. खूप छान वाटलं एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही इतका छान असा प्रतिसाद दिला. धन्यवाद सगळ्या ताई, दादा, काकूंची, सगळ्या फॅमिलीचे धन्यवाद. जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे तुमचे सगळ्यांचे आम्ही आभार मानतो की छान असा रिस्पॉन्स देत आहे. आणि फक्त व्हिडिओलाच नाही ताई, खूप छान आपलं साडीचा बिझनेस आहे, पुन्हा आपलं जे मंगळसूत्राचं कलेक्शन आहे त्यालासुद्धा भरभराटून प्रतिसाद देत आहे. साडीच्या बिझनेसला तर म्हणजे इतकं छान असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. मंगळसूत्राच्या सुद्धा स्टार्टिंगपासूनच आहे. तर खूप छान वाटतं एक पाहून की बऱ्याच ताई म्हणतात कॅश ऑन डिलिव्हरी करा, पण ते पॉसिबल होत नाही आहे ताईंनो, प्रयत्न करू करायचा. तर आमच्या ध्रुवला पहा, सकाळ सकाळी तर स्टडी टेबल आणलेला आहे त्याच्या डॅडीनी. स्टडी टेबल आणा म्हणला तरच मी अभ्यास करेन. गाडीतून उतरवलाय, लगेच तिथे जाऊन बसलाय. हाताला काहीतरी कुटाणा करून आलाय स्कूलमधनं येताना. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी काय कुटाणा केलाय त्यांनी. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.